हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. आजच्या दिवसाची सुरुवात किंवा आजच्या व्हिडिओची सुरुवात ना धनुपासून आणि सकाळच्या मस्त गरमागरम चहापासून. चहाची एवढी सवय लागून गेली ना की जर नाही घेतला ना तर कोणत्याच कामात मूड येत नाही आणि काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. ज्या दिवशी दूधवाले काका उशिरा येतात त्या दिवशी घरातलं दूध नेमकं संपलेलं असतं आणि आज पण तसंच काही झालं होतं. आल्यानंतर ना मग मस्त चहा घेतला. इकडं मस्त चहा एन्जॉय करत बसले तोपर्यंत ना दुधाची आणि गॅसची त्यांची भेट झाली आणि मला मात्र त्रास झाला. सगळं दूध उतू गेलं होतं, म्हणजे बऱ्यापैकी दूध तर उतूच गेलं होतं सगळं. ते आतमध्ये प्लेट वगैरे असं त्याच्यामध्ये जाऊन बसलेलं होतं. सगळं पुसून घेतलं वेळेवरती, कारण मला धनुसाठी नाश्ता बनवायचा होता. कारण त्याचा आता डाएट सगळं मी फॉलो करते, म्हणजे डाएट म्हणण्यापेक्षा तो काय खातच नाही आहे, तर त्याच्यासाठी प्रयत्न चालू आहेत की काय नाही त्यांना काहीतरी खाल्लंच पाहिजे म्हणून जास्त लोड घेऊन सगळी कामं चाललेली आहेत. तिथं उपीट बनवायला घेतलं. दरवेळेस मी उपीट उकळीवालं बनवते, म्हणजे पाण्याला उकळी आल्यानंतर मग त्याच्यामध्ये रवा मिक्स करायचा. त्यातून पण थोड्याशा गाठी वगैरे राहतातच. आता म्हटलं ही वेगळी पद्धत जरा ट्राय करूयात, म्हणजे वरून गरम गरम पाणी ॲड करूयात. आणि खरंच खूप खरंच सांगते, अशा पद्धतीनं पण उपीट खूप छान झालं होतं. म्हणजे छान म्हणण्यापेक्षा ना माझ्याकडून पाणी जास्त होतं उपीट करताना, नेहमी पातळ होतं, तर ह्या वेळेस ना एकदम सुट्टं सुट्टं झालेलं होतं. माझ्या मामीना एवढं छान उपीट बनवतात ना की असं वाटतं सारखं खातच राहावं. जसं लग्नात ह्यात नाश्ता असतो ना, एकदम उपीट असतं असे एकदम सुट्टं सुट्टं असतं, तसं उपीट मला खायला खूप जास्त आवडतं आणि असं वाटतं की त्याच्यामध्ये जास्त काहीच नसावं, नाहीतर सगळं जास्त असेल ना तर मला ती खायची पण इच्छा होत नाही. आणि लहान मुलांना पण तोंडाखाली असं आलं ना कांदा वगैरे की त्यांची पण चिडचिड होते, म्हणून ना मी एकदम प्लेन बनवलं होतं. थोडीशी मिरची, कढीपत्ता टाकला होता फ्लेवरसाठी आणि छान असं उपीट बनवून तयार झालेलं होतं आणि एकदम सुट्टं सुट्टं झालेलं होतं. धनुषने पण आवडीनं खाल्लं. नाश्ता झाल्यानंतर ना मग धनुचा आवरून घेतला. तर त्याला सुट्टी असल्यामुळे सगळी कामं रेंगाळत चालतात आणि त्याला पण ना खूप आळशी आहे, त्याला उशिरा उठायची सवय लागली, म्हणजे आधीपासूनच तो उशिरा उठतो, म्हणजे 11 वाजता म्हटलं तरी उठतो तो. आणि त्याच्यानंतर ना मग त्याचा नाश्ता, चहा, दूध आणि त्याच्यानंतर ना आंघोळ. आणि मला ना त्याला आंघोळ निवांत घालायला आवडते, अशी गडबडीतली आंघोळ मला अजिबात आवडत नाही. जवळजवळ 15-20 मिनटं तरी त्याला मी आंघोळ घालत असते. बाहेर गेल्यानंतरच थोडीशी ही होते इकडं तिकडं, नाहीतर मग घरात असेल ना त्यावेळी मी निवांत आंघोळ करून देते. पहिल्यांदा मी आंघोळ घालून घेते आणि त्याच्यानंतर त्याला पाण्यात खेळून देते. त्याची आंघोळ झाल्यानंतर मस्त त्याचा मेकअप केला. आणि कधी कधी वाटतं की काय करावं ह्या पोराचं, बघितलं ना आधी तुम्ही कसं पावडर लावत होता एकटा स्वतःच्याच हाताने.
मला वाटतंय ना पहिल्यांदाच एवढा कडक उन्हाळा पडला असेल आणि लवकरच उन्हाळ्याला सुरुवात झाली. दरवर्षी काही एवढं जास्त ऊन लागत नाही किंवा गरमी एवढी जाणवत नाही, पण ह्या वर्षी इतकं भयानक वातावरणमध्ये चेंज झाला ना, म्हणजे इतकी गरमी, ते ऊन आता सहन होत नाही अशा पद्धतीचं सगळं होऊन बसले. इथं झाडांची पण तीच अवस्था आहे की त्यांना पण ते ऊन कदाचित सहन होत नसेल. झाडं एवढी सुकून बसतायत ना, म्हणजे झाडांना जास्त जास्त पाणी नाही टाकायचं, जास्त पाणी टाकलं की ते जळून पण जातात, म्हणून मी कमी कमी पाणी टाकते आणि सकाळ आणि संध्याकाळ असं दोन्ही वेळेस त्यांना पाणी देते. घरामधलं जे इंडोर प्लांट आहे ना, आधी आणलेलं जे अरेका पामचं झाड होतं ना, ते एवढं त्यानं मला काही त्रास दिला नाही, म्हणजे एवढी त्याची पानं वगैरे काय जळत नव्हती. आत्ता त्याची पानं इतक्या जळायला लागलीत, पण हे झाड आणल्यापासून मला वाटतं 2-3 वेळा ह्याची क्लिनिंग झालेली असेल, कारण त्याची पानं खालूनच सुकतायत पूर्ण. वरून तर टवटवीत आहे, पण खालून जी एक्स्ट्राची पानं फुटलेली आहेत ना तीच करपायला लागलीत. झाडाची ग्रोथ चांगली होते का नाही काय माहिती. लास्ट टाईम आणलेलं झाड एवढं छान ग्रो झाली आणि मग ते जळायला लागलं. हे तर आत्तापासूनच थोडासा त्रास होतो ह्याला, आणि घरामध्ये असल्यामुळे ह्याची पण व्यवस्थित केअर घ्यावी लागते की हे खराब नाही दिसलं पाहिजे, कारण मेन डोअर समोरच आहे ते, बाहेरून सगळ्यांनाच दिसतं आणि असं वाटतं की जर असं खराब असेल तर ते बघताना पण नाही छान वाटणार, किंवा बाहेरच्या माणसांपेक्षा आपण घरामध्ये 24 तास असतो तर ते आपल्या डोळ्यांना छान दिसलं पाहिजे. गावावरून आल्यापासून मी म्हणत होते की ह्याची क्लिनिंग करायची, पण करणं होतच नव्हतं. आणि मी व्हिडिओमध्ये पण बघितले, घरामध्ये अरेका पामचं झाड असलेलं शुभ मानलं जातं आणि हे मला घेतल्यानंतर कळलं बरं का, मला घ्यायच्या आधी माहीत नव्हतं की हे असं असतं म्हणून. लकी बांबूचंही तेच आहे, घरामध्ये ते असलेलं छान असतं असं म्हणतात. हे मी काल का परवा दिवशीच्याच व्हिडिओमध्ये कधीतरी बघितलं. त्याची पण मी छान अशी केअर घेते आणि अजिबात ते सुकलेलं नाही आहे, खूप छान ग्रो होतं आहे. नाश्त्याची परत चहा पाण्याची जी भांडी होती ना ती सगळी क्लीन करायला घेतली, कारण मग संध्याकाळी जेवण बनवायचं म्हटलं ना की भांडी बेसिनमध्ये असले की मला खूप जास्त कंटाळा येतो आणि ही कढई वगैरे लागणार होती. विचार करते मला भांड्यांचा सेट घ्यायचा आहे, पण कसा घेऊ काय घेऊ मला काहीच समजत नाही आणि खूप कन्फ्यूज आहे मी भांड्यांच्या बाबतीत. पण असे झाले मला की काय नाही बाबा, मला घेऊनच टाकायचं आहे. एक एक्स्ट्राचा कुकरसुद्धा घ्यायचा आहे, कारण एका कुकरमध्ये काय बनवलेलं असेल ना तर ते परत काढून ठेवायचं, परत दुसऱ्या भांड्यात ठेवायचं आणि नंतर मग जे काय बनवायचं ते कुकरमध्ये बनवायला घ्यायचं. त्यामुळे खूप जास्त वैताग येतो आहे. बघू लवकरच तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करेन जर घेतल्या तर. विचार तर चाललाच आहे घ्यायचं म्हणून, पण फक्त चांगलं भेटलं पाहिजे ही इच्छा आहे, बाकी काहीच नाही. जे काय काल भांडी मी घासून ठेवलेली होती ना ती मी भरायला घेतलं, म्हणजे साखर, चहा पावडर किंवा जे काय बाकीचं होतं तांदूळ वगैरे ते भरून ठेवायचं होतं. जिथं मी भरण्या ठेवलेल्या दिसत असेल ना तुम्हाला, त्या जर भरण्या खाली झालेल्या असतील ना, म्हणजे त्यातलं सगळं सामान जर संपलेलं असेल ना तर ते एवढं ऑड दिसतंय ना, म्हणजे काय बोलायलाच नको, इतकं मोकळं मोकळं वाटते. आणि कालच मी रात्री ते भरून ठेवलं तर इतकं छान वाटत होतं. रिझल्ट तुम्हाला पण दिसेल. आता समोर बघा एक चहा पावडरची मला वाटते भरणी रिकामी आहे, तर ती कसं दिसतंय तिथं आणि सगळं भरल्यानंतर ना खरंच खूप छान वाटत होतं. ह्या भरण्या तर मला खूप छान लागल्या डीमार्टमधल्या, पैशाच्या मानाने आणि लुक पण छान येतो आहे त्याचा. इथं ना मी साखरेमधला चमचा शोधत होते आणि इतका वेळ शोधला ना, मी खरं सांगते, माझ्या चेहऱ्यावरती तुम्ही रिॲक्शन पण बघू शकत असाल की मी सिरियसली शोधते ते काहीतरी आणि ते काही मला सापडत नाही. आणि मी विचार करते, मगाशी तर भांडी मांडून ठेवताना होतं आणि आत्ता कुठं गेलं? तर धनुषने काय केलं होतं ना, त्या खेळायला घेतलं होतं आणि हे मला ना एक तासानंतर कळलं. जेव्हा मी हॉलमध्ये जेवण्यासाठी बसले तेव्हा अचानक माझं लक्ष गेलं आणि सोफ्यावरती तो छोटासा चमचा होता आणि मी इकडं मात्र शोधून शोधून थकले होते. थोड्या वेळासाठी इतकं त्याला रागवावंसं वाटलं ना, पण परत म्हटलं जाऊ देत. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण माझ्यासारखंच धनुष आनंद मानतो. चमच्यासोबत खेळत बसला म्हणून काय झालं, फक्त माझी इच्छा होती की त्यानं खेळून झाल्यानंतर ना आहे त्या जागेवरती ठेवलं असतं तर मला एवढं शोधाशोध करावे लागले नसते. मला वाटते मागच्या महिन्यात डीमार्टमधून हे तांदूळ आणलेले होते, अजूनपर्यंत फोडलेले नव्हते. तुम्हाला माहीतच असेल मी की जास्त करून डीमार्टमधलेच तांदूळ वापरते. जो रेग्युलरचा भात बनवतो त्यासाठी वेगळा आणि बिर्याणीचा पण वेगळा, म्हणजे 2-2.5 किलो तर बिर्याणीचा मी आणते, कारण बिर्याणी किंवा खिचडी भात वगैरे केला ना तर त्याचाच भात मी बनवत असते. आता ह्या महिन्यात गेलं ते पॅकेट फोडायला, कारण डीमार्टमधले तांदूळ जास्त टिकतात पण. आणि काय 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 झालं आहे काय माहिती, आमच्या घरामध्ये भात थोडासा कमीच झाला आहे. म्हणजे पांढरा भात तर बनतच नाही, बनला तर बिर्याणीच्या तांदळाचाच भात बनतो, कधी खिचडी भात, कधी बिर्याणी, कधी पुलाव असं काही, पण रेग्युलरचा भात होतच नाही आहे. कारण कसं जरी जेवण असलं ना साधं सिंपल तरी पण ते इतकं पोट भरून खाल्लं जात नाही आहे, कारण उन्हाळाच एवढा आहे, दिवसभर पाणी पिऊन पिऊन खूप जास्त कंटाळा येतो. हे तुमच्या बाबतीत पण होत असणार आहे सेम, मला माहिती आहे, कारण रात्रीचं जेवण अजिबात जात नाही. आज मला ना कांद्याची पात बनवायची होती. हे म्हणले होते की मी येताना चिकन घेऊन येतो, पण ही भाजी सगळी वाया गेली असती, म्हणून मग मी म्हटलं की राहू द्या चिकन, नंतर ना कधीतरी बनवता येईल. आज मी ना मस्त ह्याची भाजी बनवते, कांद्याची पात बनवते सुकट टाकून. पहिल्यांदा सुकट व्यवस्थित निवडून घेतली, धुतली, त्याच्यानंतर ना थोडा वेळ तशी साईडला ठेवून दिली. आणि जो काय काल मी कांदा निवडून ठेवला होता ना भाजीतला, तो मोठा मोठा कांदा होता ना तो कवळा, तो मी मस्त चिरून घेतला आणि तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतला. म्हणजे आधी थोडासा भाजून घेतला, नंतर त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि मग जी काय सुकट आपण धुवून घेतलेली होती ना ती टाकली. आणि सुकटीचा जरासा वास जावा म्हणून मी तेलामध्ये तिला छान अशी फ्राय करून घेतली आणि जरा वेळासाठी मग झाकण ठेवून दिलं त्याच्यावरती, जेणेकरून त्याचा सगळा स्मेल पण निघून जाईल आणि ती थोडीशी शिजली पण जाईल. कारण कांद्याची पात शिजायला काही जास्त वेळ लागणार नव्हता, म्हणून म्हटलं असं शिजण्यासाठी ठेवू. आणि ह्या कढई मला अशी त्रास देते, झाकण त्याचं खूप लूज झालं आहे, ते काही व्यवस्थित त्याच्यामध्ये बसत नाही. 5 मिनटं तसंच परतून दिलं आणि त्याच्यानंतर ना परत त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि मग म्हटलं जी काय चटणी वगैरे आहे ना ती टाकता येईल, कारण सुकट करायची म्हटलं का नाही की तेल जास्त लागतं. बोंबीलची भाजी असू दे त्याच्यासाठी पण तेल जास्त लागतं. इथे आम्हाला जेवढे हवं आहे ना तिखट तेवढेच मग मी चटणी टाकली आणि बाकीचा एक्स्ट्राचा कोणताच मसाला न टाकता फक्त ह्याच्यामध्ये म्हणजे आपला जो घरचा कांदा लसूण मसाला आहे ना त्याच्यामध्ये मी ही भाजी बनवली. सगळं मिक्स करून झाल्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये जी काय आपण कांद्याची पात धुवून घेतलेली होती ना ती टाकून दिली आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. हे काय लवकर व्यवस्थित मिक्स होत नव्हतं, कारण खूपच वेळ लागला मला हे मिक्स करायला. खाली सांडायची खूप जास्त भीती वाटते. भाजी झाली एकीकडे, नंतर चपात्या बनवून घेतल्या आणि चपातीचा पण व्हिडिओ शूट केलेला होता, पण अचानक स्टोरेज फुल झाल्यामुळे व्हिडिओ तिथं स्टॉप झाला आणि मला ते काय लवकर कळलंच नाही व्हिडिओ स्टॉप झालेला. सो एवढाच व्हिडिओ त्याचा शूट झाला.
इथे मस्त अशी भाजी तयार झाली आणि तुम्ही पण ही भाजी नक्की ट्राय करा बरं का. आणि वरून मी चवीपुरतं मीठ टाकलेलं, तो व्हिडिओ पण स्किप झाला. इथे मस्त भाजी चपाती असा साधा सिंपल बेत होता आणि आता सॅलडशिवाय जेवण काही जात नाही म्हणून मस्त टोमॅटो चिरलेले होते आणि जो काही कांदा शिल्लक होता ना तो पण चिरलेला होता. आणि आजचा एकदम साधा सिंपल पण इतका टेस्टी आणि पोट भरून मस्त जेवण झालं. त्याच्यानंतरनं धनुष एरोप्लेन खेळत होता, त्याचं एरोप्लेन ना फॅनच्या वरती चिकटलेलं होतं, अख्ख्या POPला ते धडकत होतं आणि POPला धडकून धडकून ते फॅनच्या जवळ गेलं आणि विमानाला ना खाली सेन्सर आहेत, सो ते सेन्सरवरती विमानाचा ह्याचा पंख्याचं जर पान फिरलं तर ते विमानाला धडकत होतं आणि त्याच्याने विमान खूपच जास्त उडत होतं. किती वेळ वेट केला आम्ही ते विमान खाली येईल, खाली येईल, खाली येईल, पण ते शेवटपर्यंत काय खालीच आलं नाही. त्याला कसं बसं फॅन बंद करून मग खाली घेतलं. त्याच्यानंतरनं मग भांडी वगैरे घासून घेतली आणि मग आम्ही बाहेर गेलो. म्हटलं असंच कुठंतरी राऊंड मारून येऊयात. खरं तर इच्छा होती पाणीपुरी खायची, पण खूप जास्त वेळ झाला होता घरातून बाहेर जायला. लवकरच माझं आवरलं होतं, म्हणजे 8ला तर जेवण झालेलंच होतं. चला म्हटलं मग पाणीपुरी नाही तर आईस्क्रीम खाऊन येऊयात म्हणून मग आईस्क्रीम घेऊन घरी आलो. जरा वेळ तिथंच आम्ही खाली चालत बसलो होतो, कारण जेवण झाल्यानंतर ना थोडंफार चाललंच पाहिजे. गावावरून आल्यापासून मी कसलीच खाली उतरलेले नव्हते. आजच कितीतरी दिवस म्हणजे आज 2-3 दिवसातून गेले असेल मी खाली. आणि विचार केला आहे की आता रोज शतपावली करण्यासाठी खाली जायचं किंवा सकाळी पण उठून लवकर चालायला जायचं हा विचार करते. धनू त्याच्या फ्रेंडसोबत खेळत बसला होता आणि खरंच मुलांसोबत गेल्यानंतर ना तो खूप जास्त हॅप्पी होतो. जशी आपल्याला पण मित्रमैत्रिणींची गरज असते तसंच मुलांना पण ना मित्रांची किंवा मैत्रिणींची खूप जास्त गरज असते असं मला वाटतं. आज दिवसाचा शेवट मस्त आईस्क्रीम खाऊन केला. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.